तसं नसतंय म्हणून जग हसतंय. हे बैलगाडीचं क्षेत्र, या क्षेत्रात काय पण घडू शकतं.
आटी आणि तटीचा रणसंग्राम.
आड्याल पळले सुसगावकर आणि पड्याल पळले टेंभुर्णीकर, दोघात काटा किर्र लढत झाली.
आणि पंचाचा निकाल तिसऱ्या कॅमेरा, तिसऱ्या पंचाकडा, थर्ड अंपायरकडे बोट, कॅमेऱ्याचा आधार.
या निकाली पंच कॅमेऱ्याकडे या. गाडी क्रमांक 17चा निकाल. गाडी क्रमांक 17चा निकाल या ठिकाणी पंचांनी दिला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव आणि तास क्रमांक 4 सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी रामप्रसन्न टेंभुर्णी या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली.
काय कॅमेऱ्यात काय बघायचं?
मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर.
काय बघायचं कॅमेऱ्यात बैल दिसते
आणि त्याच्या जोडीला पळाला बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा कॉकटेल उर्फ सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. त्याच्या शेजारी दुसरी गाडी पळाली.